shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2 सप्टेंबरला श्रावणातील शेवटचा सोमवार आहेत आणि या दिवशी पिठोरी अमावस्या आलेली आहेत. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. तसेच या पिठोरी अमावस्येला श्रावणी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखले जाते. या दिवशी बैल पोळा देखील साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पिठोरी अमावस्या जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या अमावस्येच्या दिवशी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि मुलांच्या प्रगतीसाठी अनेक प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, विघ्न हे नष्ट होऊन मुलांच्या आयुष्याचं कल्याण होईल. अभ्यासात प्रगती होऊन नोकरी व्यवसायामध्ये मुलांना यश मिळेल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळा मी मुलांसाठी उपाय सांगत असते आणि बरेच मुलं जे आहेत तर ते बाहेरगावी शिकायला असतात. अशा वेळी मुलांसाठी ते उपाय आपल्याला करता येत नाही. परंतु आज जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय मुलं बाहेरगावी शिकायला असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. ज्या पण घरामध्ये आई आपल्या मुलांसाठी हा उपाय करते त्या मुलांचे सर्व दोष जे आहेत तर ते 100% दूर होतात. बऱ्याच वेळा पहा, मुलं खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, मुलं वाईट व्यसनी लागतात, मुलं अभ्यास करत नाही, मुलांना वारंवार नजरदोष लागतात, यामुळे मुलं सतत आजारी पडतात. किंवा बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये शिकलेली मुलं मुली असतात परंतु त्यांना योग्य लग्नाचं स्थळ मिळत नाही किंवा त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला वाटीभर भात शिजवायचा आहे. हा भात शिजवताना यामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल किंवा मीठ जे आहे तर ते टाकायचं नाही, फक्त तांदूळ हा तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असेल तर 2 वाट्या भाताच्या तयार होतील एवढा भात तुम्हाला शिजवायचा आहे. एक मुलं असेल तर 1 वाटीभर भात शिजवा, 4 मुलं असेल तर 4 वाट्या भरतील एवढा भात तुम्हाला शिजवायचा आहे. यानंतर ना हा भात तुम्हाला प्रत्येक वाटीमध्ये सेपरेट करायचा आहे. मुलांना आपल्यासमोर बसवायचा आहे. बसवल्यानंतर ना तुम्हाला भाताची वाटी ही हातात घ्यायची आहे आणि हा भात मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा shreeswamisamarth shreeswamisamarth हा मंत्र म्हणत उतरवून घ्यायचा आहे. मुलांना बसवताना मुलांची दिशा ही फक्त दक्षिण दिशा येणार नाहीत याची विशेष काळजी घेऊन इतर कुठल्याही दिशेला तुम्हाला मुलांना तोंड करून बसवायचं आहे आणि हा भाताचा उतारा तुम्हाला करायचा आहे. भात उतरवल्यानंतर तुम्हाला साईडला ठेवायचा आहे. 2 मुलं असेल तर दुसरी वाटी घ्यायची आहे, दुसऱ्या वाटीमधला भात हा मुलावरून उतरवून घ्यायचा आहे आणि एका मुलावरून उतरवलेला भात हा दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरता येणार नाही. उतरवलेला भात जो आहे तर तो घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे किंवा बाल्कनीमध्ये तुम्हाला एका पेपरवरती टाकायचा आहे, जेणेकरून तिथे येणारे पक्षी कावळे हा भात खाऊन जातील. किंवा जर तुमच्या घराजवळ एखादं काळं कुत्रं असेल तर त्या कुत्र्याला सुद्धा तुम्ही हा भात जो आहे तर तो खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीने आपल्या मुलांवरून हा भाताचा उतारा करायचा आहे. जर मुलं तुमची बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांचा फोटो असेल तर त्या फोटोवरून तुम्हाला उतरवायचा आहे किंवा तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा हा भात उतरवू शकतात. जर व्हिडिओ कॉल करणं शक्य नसेल आणि फोटोही नसेल तर आपल्या घराच्या 4 दिशेला हा भात आपल्याला उतरवायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे एखाद्या पेपरवरती ठेवून तुम्हाला पक्ष्यांना किंवा कावळ्यांना हा भात जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे. हा उपाय आपल्याला सोमवारी पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. 12 वाजल्यानंतर हा उपाय करता येणार नाहीत, म्हणून तुम्ही सकाळी 12 वाजण्या अगोदर हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा भात तुम्हाला सकाळीच शिजवायचा आहे, रात्री भात तुम्हाला शिजवून ठेवायचा नाहीत. तुम्हाला ताजा भात बनवून हा उतारा करायचा आहे. या उपायासाठी कुठल्याही प्रकारचा शिळा भात जो आहे तर तो वापरू नये. तसेच हा शिजवलेला भात जो आहे तर तो फक्त उतार्यासाठीच वापरायचा आहे. घरामध्ये इतर कोणत्याही सदस्याने चुकूनही ग्रहण करायचा नाही. तर अशा पद्धतीने प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या अडचणी दूर होण्यासाठी हा एक अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, कलह होत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सुख शांती समृद्धी नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, दुःख असेल, वारंवार घरामध्ये संकट येत असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा कोणताही शुभ कार्य घरामध्ये घडत नसेल, त्याचबरोबर तुमचा एखादा व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, तर अशा वेळीसुद्धा तुम्ही असाच एक वाटीभर भात घेऊ शकता आणि हा भात घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला कावळ्यांना किंवा कुत्र्यांना हा भात खाऊ घालायचा आहे. तसेच तुमचं दुकान असेल तर त्यावरून सुद्धा तुम्ही हा भाताचा उतारा जो आहे तर तो करू शकता. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आपल्या घराच्या प्रगतीसाठी, घरातल्या अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर ही पिठोरी अमावस्या आहे आणि अमावस्येच्या दिवशी खास आपल्या पितरांची सेवा केली जाते. घरामध्ये ज्या काही अडचणी येतात तर या अडचणी जर घरामध्ये पितृदोष असेल, पितृ हे नाराज असेल तर अशा वेळी बघा या पिठोरी अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी पिठाचे 2 दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत, तिळाचं तेल टाकायचं आहे आणि तुम्हाला हे 2 दिवे प्रज्वलित करून आपल्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचं आहेत. म्हणजे आपल्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असेल तर त्या दिशेला तुम्हाला हा दिवा तांदळाचं आसन देऊन लावायचा आहे. म्हणजे प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, त्यावरून हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे प्रज्वलित करून आणि एक ग्लास भरून तुम्हाला पाणी ठेवायचं आहे आपल्या पितरांसाठी. तर या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. यामुळे पितृ प्रसन्न होतात, तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. यामुळे घरामधल्या बऱ्याच अडचणी ह्या नष्ट होतात. तसेच या दिवशी आपले पितृ बघा पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या घराच्या बाहेर आलेले असतात. आपल्या घरामध्ये जिथे पाणी असतं त्या ठिकाणी आलेले असतात. तर तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक तिळाच्या तेलाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे आणि तिथे सुद्धा आपल्याला एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पिण्याचा माठ असेल किंवा हंडा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही एक दिवा हा लावू शकता. तर अशा पद्धतीने पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि तृप्त करण्यासाठी हा एक उपायसुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे अत्यंत प्रभावशाली पॉवरफुल उपाय या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. पहिला उपाय हा सकाळी 12 वाजण्याच्या आत करायचा आहे आणि दुसरे 2 उपाय तुम्हाला सांगितले तर ते तुम्हाला संध्याकाळी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.